प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जिल्हा विकास आघाडी कार्यालय उद्घाटन माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधील जिल्हा विकास आघाडी कार्यालयाचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी प्रभाग क्रमांक नऊचे दमदार उमेदवार अविनाश दामोन्ना बिराडे व डॉक्टर गजाला रमेश शेख यांच्या प्रचारार्थ मतदार गाठीभेटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा विकास आघाडीचे चिन्ह रिक्षाचा प्रचार प्रसार जोरात सुरू असून गल्लोगल्ली मतदारांना भेटत रिक्षा चिन्हावर मतदान करण्याचं उमेदवार आवाहन करताना दिसत होते. यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्हा विकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्हा विकास आघाडीचे रिक्षा चिन्हावर उभे असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वासभाऊ बडोगे यांच्या नावावर तसेच संपूर्ण जिल्हा विकास आघाडीचे नगरसेवक उमेदवारांना मतदान करून प्रचंड प्रमाणात निवडून आणण्यासाठी नेते व पदाधिकारी कसरत करताना दिसून येत आहेत. यावेळी जिल्हा विकास आघाडीच्या उपस्थित पदाधिकारी माजी आमदार शरददादा गावित, सुनील वसावे, दिलीप गावित, रामू गिरासे, अक्कू बेडसे, सागर बेडसे, ललित बेडसे, रमीज शेख, अर्चना दामोदर बिऱ्हाडे वसावे, लक्ष्मीबाई बिऱ्हाडे, प्रियंका बेडसे, सुनील थोरात, गोपाल पारधी, प्रदीप अहिरे, हिरू अहिरे, बेबीबाई भामरे, प्रियंका पगारे यांच्यासह मोठ्या प्रमाणात जिल्हा विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
विकास आघाडीचे वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दहाचे नऊ नऊचे उमेदवार,
दादा, नवीन बोला, नवीन बोला. ते शेटजी होऊन गेले, सहा होऊन गेलेले. रेडी.
जिल्हा विकास आघाडी प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आणि नगरा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असं तिघं उमेदवारांचे आज इथे प्रभाग प्रभाग क्रमांक नऊचे कार्यालयाचे उद्घाटन करत असताना या प्रभागातील सर्व माता बंधू भगिनी उपस्थित सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. कारण विकास आघाडी, जिल्हा विकास आघाडी ही आपल्या शहराच्या विकासासाठी उभी आहे. आपले उमेदवार नगराध्यक्षपदाचे विश्वासभाऊ बडोगे आणि दोघं उमेदवार, मी आज या ठिकाणी असं आव्हान करेल की दोघं तिघं उमेदवारांना या प्रभागातून प्रचंड मताने विजय करावे आणि या वार्डाच्या या प्रभागाच्या जे समस्या असतील ते आपण चांगल्या पद्धतीने सोडवू असं मी आज इथे आपल्या सर्वांना आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.